दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा होत आहेत कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय मात्र अजून दोन बंधूंकडनं कुठल्याही प्रकारे या बाबतीत भाष्य येत नाही खालच्या स्तरावरती काय नेमका उत्साह आहे खालच्या स्तरावर पदाधिकाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी उत्साह आहे आणि आता जे रक्तदान दे आहे त्याच्यात बऱ्याच वेळेला म्हणजे उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्ताने आले आम्ही तो एक पराक्रम नक्की झालेला आहे आणि आता ही लोक पण जो प्रयत्न करत आहेत अख्ख्या महाराष्ट्रामधा आजच्या दिवसाला तो मला वाटतं गिनीश बुकामध्ये जाण्यासारखा मनसेचा पण एक पराक्रम त्याच्यात होईल आता आता राहिला कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये तर आत्ताच आपण पाहिलं की आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही मनभेद नाहीये की ठीक आहे त्या त्या पिरियडला तो तो जो राजकीय एक शब्द किंवा वाक्य किंवा विचार मांडायचे असतात पण मनाने आम्ही ना नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के बाजूला नाही राजसाहेबांनी जेव्हा प्रस्ताव मांडला की त्या यांच्या मीटिंगमध्ये तेव्हा खऱ्या अर्थाने दोन्हीकडनं पटापट प्रतिक्रिया यायला लागल्या उद्धवजींनी पण त्याच दिवशी असलेल्या सभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मुंबईचा कारण आता आपण बघतोय राजकारणाचा प्रचंड चिखल झालाय म्हणजे काय निष्ठा ही काय राहिलीच नाहीये त्यामुळे हे तर दोन भाऊ नात्यानी एक आहेत त्याच्यामुळे ध्येय धोरणं सेम आहेत त्यामुळे एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय त्यामुळे दोन भावाने विचार लवकर करावा की काय करायचं आहे तू तू मी तू मी तो ट्रेन सुटून जाईल प्रस्तावाच्या बाबतीत मध्ये संदीप देशपांडे स्पष्टपणे म्हटलं होतं की दोन वेळा आमचं तोंड पोळलेलं आहे प्रस्ताव जो असेल तो आता तुमच्याकडनं आला पाहिजे कसं असतं संदीप पण आम्ही एकमेकांनी काम केलंय एकमेकांबरोबर काही गोष्टींनी सगळ्याच म्हणजे आमची तर तोंड काय पाठ पण पोळली त्यामुळे हे आम्हालाही काही गोष्टीला विचार करावा लागतोय कारण ज्या पद्धतीने फ्रीडम दिल्यानंतर पक्षात प्रचंड संपत्ती झाल्यानंतर काय होतं की पाट आणि तोंड आमची पोलली आहे त्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतोय पण कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा पदाधिकाऱ्यांच्या उत्साहाला आमच्या सारख्यांचं पण समर्थन आहे काही प्रचंड आशावादी दिसतात एकदम चित्र आशावादी आहे तुमचं काय आता मुळात असं आहे की त्या दिवशी जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत होती, चा हो होती। हो ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र यावं या संदर्भातली होती त्याच्यामधनं कुठलाही राजकीय अर्थ काढण्यासारखा नाहीये हा कोणी काय राजकीय अर्थ काढावा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आमच्याकडनं तरी तो राजकीय प्रस्ताव नव्हता साहेबांच्या मुलाखतीतला ठीक आहे त्याच्यानंतर मीडियाने काय म्हटलं एक वातावरण तयार झालं मला असं वाटतं याचा तो जो निर्णय आहे दोन्ही पक्षाचे नेते योग्य वेळी करतील त्याच्यामध्ये आम्ही काही बोलावं असं नाही आहे शेवट आम्ही दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते शिवसैनिक असतील किंवा महाराष्ट्र सैनिक असतील हे पक्ष आदर्शावर चालणारे लोक आहेत तो आमच्याकडनं राजसाहेब आदेश देतील त्यांच्याकडनं जो उद्धवसाहेब आदेश देतील तो ते पाळतील आमच्याकडनं आदेश आम्ही पाळू त्यामुळे आम्ही आदर्श आदेशावर चालणारे महाराष्ट्र सैनिक आहोत तो निर्णय राजसाहेब घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही असतो किशोरी ताई आता मनसेच्या युतीला सुरुवात झाली असं म्हणायचं का होत असतात तर याच्या आधी आम्ही खूप वेळा भेटलो किशोरी ताई असं म्हणताय की या दोन भावांनी आता एकत्र आलं पाहिजेत ज्या पद्धतीची परिस्थिती आहे तर मला असं वाटतं राजकारण हा खूप कॉम्प्लेक्स विषय आहे मी किंवा किशोरी आम्ही दोघांनी ठरवून काय होणार नाहीये शेवट हे दोन भावांनी ठरवावं लागेल आणि ते ज्यावेळा ठरवतील त्यावेळेस गोष्टी होतील पण संदीप जी असं वाटत नाही का पहिल्या ऍप पहिल्या ऍप मध्ये गाडी निघून जाईल कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे नेमकी नाही मला असं वाटतं मला असं वाटतं की मी याच्या आधी आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आता जे आहे ते दोन भावांनी डिसाईड करायचं आणि तेच करतील बाकी आम्ही रक्तदान शिबिराला एकत्र किती आलो त्याच्यावर वर्ण तर डिसाईड व्हावं लागतं ते खालच्या खाली डिसाईड नाही तुमच्याच पक्षाचे नेते म्हणतायत की राज ठाकरे यांनी प्रस्ताव द्यावा तुम्हाला असं नाही वाटत पहिल्या ऍप मध्ये गाडी नाही ना मी तेच म्हटलं पहिले ऍप पहिल्या हो, ऍप होत आहे हे दिसत पण चांगल्या स्टेशनला गाडी उभी राहील प्रचंड आशावादी दिसतो प्रचंड आशावादी दिसत आहे असायलाच हवं कारण ज्या पद्धतीने मी परत परत सांगेन चिखल झालाय त्या चिखलातला कमळ सगळ्यांनाच फळणार नाहीये परंतु एकीकडे या चर्चा चालू असताना मनसेचे नेते जे शिवसेना शिवसेना आहे त्यांना पण भेटतायत भाजप बरोबर त्याच्यावरून तुमच्याच पक्षातले ने काही नेते म्हणतायत की भाजप हा, हा वाईट पक्ष आहे आणि ते नाही आमचेच पक्ष म्हणतात अशातला भाग नाहीये राजसाहेबांनी पण अनेकदा त्यांच्या दुखतात आणि टोचले आम्ही फक्त दुखून टोचलोय ते न दुखता टोचले आ ते शब्दाचा मारा म्हणतात ना टिंबटिंब ते शाणे त्यामुळे राजसाहेबांनी पण काही गोष्टी मांडले महाराष्ट्राच्या हिताच्या मुंबईच्या मराठी हिताच्या त्यामुळे आम्ही आशादायी आहोत जसं संदीपने सांगितलं की आम्ही जरी प्रवक्ते नेते असलो तरी अंतिम निर्णय दोन्ही भाऊ आणि दोन्ही पक्ष घेतील की मनसेकडनं पहिला प्रस्ताव आला पाहिजे मुळात मी सांगितलं तसं दोन हजार चौदाला आम्ही प्रस्ताव दिला होता दोन हजार सतराला आम्ही प्रस्ताव दिलेला त्यावेळेला त्या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही त्यामुळे आता दोन हजार पंचवीसला आमच्याकडनं प्रस्ताव जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्यांनी प्रस्ताव द्यावा त्याच्यावर योग्य तो निर्णय राहत दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा होत आहेत कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय मात्र अजून दोन बंधूंकडनं कुठल्याही प्रकारे याबाबतीत भाष्य येत नाही खालच्या खाल, स्तरावरती काय नेमका उत्साह आहे नाही खालच्या स्तरावर पदाधिकाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी उत्साह आहे आणि आज जे रक्तदान दे आहे त्याच्यात बऱ्याच वेळेला म्हणजे उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्ताने आले आम्ही तो एक पराक्रम नक्की झालेला आहे आणि आता ही लोक पण जो प्रयत्न करत आहेत अख्ख्या महाराष्ट्रामधला आजच्या दिवसाला तो मला वाटतं गिनीश बुकामध्ये जाण्यासारखा मनसेचा पण एक पराक्रम त्याच्यात होईल आता राहता राहिला कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये तर आत्ताच आपण पाहिलं की आमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही मनभेद नाहीये की ठीक आहे त्या त्या पिरियडला तो तो जो राजकीय एक शब्द किंवा वाक्य किंवा विचार मांडायचे असतात पण मनाने आम्ही नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के बाजूला नाही राजसाहेबांनी जेव्हा प्रस्ताव मांडला की त्या यांच्या मीटिंगमध्ये तेव्हा खऱ्या अर्थाने दोन्हीकडनं पटापट पत प्रतिक्रिया यायला लागल्या उद्धवजींनी पण त्याच दिवशी असलेल्या सभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मुंबईचा कारण आता आपण बघतोय राजकारणाचा प्रचंड चिखल झालाय म्हणजे काय निष्ठा ही काय राहिलीच नाहीये त्यामुळे हे तर दोन भाऊ नात्यानी है। दहिये एक आहेत त्याच्यामुळे सेम आहेत त्यामुळे एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय त्यामुळे दोन भावाने विचार लवकर करावा की काय करायचं आहे तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल प्रस्ताव म्हणजे बाबतीत मध्यंत्री संदीप देशपांडेंनी स्पष्टपणे म्हटलं होतं की दोन वेळा आमचं तोंड पोळलेलं आहे प्रस्ताव जो असेल तो आता तुमच्याकडनं आला पाहिजे कसं असतं संदीप पण आम्ही एकमेकांनी काम केलं एकमेकांबरोबर काही गोष्टींनी सगळ्याच म्हणजे आमचे तर तोंड काय पाठ पण पोळली त्यामुळे हे आम्हालाही का <laughs> काही गोष्टीला विचार करावा लागतोय कारण ज्या पद्धतीने फ्रीडम दिल्यानंतर पक्षात प्रचंड संपत्ती झाल्यानंतर काय होतं की पाठ आणि तोंड आमची पोळली आहे त्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करतोय पण कार्यकर्त्यांच्या उत्साहाला किंवा पदाधिकाऱ्यांच्या उत्साहाला आमच्या पण समर्थन आहे एकदम काय आता मुळात असं आहे की त्या दिवशी जी सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत होती ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र यावं हो या संदर्भातली होती त्याच्यामधनं कुठलाही राजकीय अर्थ काढण्यासारखा नाहीये हा कोणी काय राजकीय अर्थ काढावा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आमच्याकडनं तरी तो राजकीय प्रस्ताव नव्हता साहेबांच्या मुलाखतीतला ठीक आहे त्याच्यानंतर मीडियाने काय म्हटलं एक वातावरण तयार झालं मला असं वाटतं याचा जो निर्णय आहे दोन्ही पक्षाचे नेते योग्य वेळी करतील त्याच्यामध्ये आम्ही काही बोलावं असं नाहीये शेवट आम्ही दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते शिवसैनिक असतील किंवा महाराष्ट्र सैनिक असतील हे हो पक्ष आदर्शावर चालणारे लोक आहेत तो आमच्याकडनं राजसाहेब आदेश देतील त्यांच्याकडनं जो उद्धवसाहेब आदेश देतील तो ते पाळतील आमच्याकडनं आदेश आम्ही पाळू त्यामुळे आम्ही आदर्श आदेशावर चालणारे महाराष्ट्र सैनिक आहोत तो निर्णय राजसाहेब घेतील त्या निर्णयाबरोबर आम्ही असतो किशोरी ताई आता मनसेच्या युतीला सुरुवात झाली असं म्हणायचं किशोरी पेडणेकरांच्या भेटीमुळे शिवसेना अशा जर भेटींमुळे युती होत असतात याच्या आधी आम्ही खूप वेळा भेटलो किशोरी ताई असं म्हणताय की या दोन भावांनी आता एकत्र आलं पाहिजेत ज्या पद्धतीची परिस्थिती आहे तर मला असं वाटतं राजकारण हा खूप कॉम्प्लेक्स विषय आहे मी किंवा किशोरी आम्ही दोघांनी ठरवून काय होणार नाहीये शेवट हे दोन भावांनी ठरवावं लागेल आणि ते ज्यावेळा ठरवतील त्यावेळेस गोष्टी होतील पण संदीप जी असं वाटत नाही का पहिल्या पहिल्या ऍपमध्ये गाडी निघून जाईल कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे नेमकी नाही मला असं वाटतं मला असं वाटतं की मी याच्या आधी आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आता जे आहे ते दोन भावांनी डिसाईड करायचं आणि तेच करतील बाकी आम्ही रक्तदान शिबिराला एकत्र किती आलो डिसाइड व्हावं लागतं खाली डिसाइड नाही तुमच्याच पक्षाचे नेते म्हणतायत की राज ठाकरे यांनी प्रस्ताव द्यावा तुम्हाला असं नाही वाटत पहिल्या नाही ना मी तेच म्हटलं पहिले हे हो, दिसत आहे पण चांगल्या स्टेशनला गाडी उभी राहील अच्छा अचंड असायलाच हवं कारण ज्या पद्धतीने मी परत परत सांगेन चिखल झालंय त्या चिखलातला कमळ सगळ्यांनाच फळणार नाहीये परंतु एकीकडे या चर्चा चालू असताना मनसेचे नेते जे शिवसेना ने शिवसेना आहे त्यांना पण भेटतायत भाजप बरोबर त्याच्यावरून तुमच्याच पक्षातले ने काही नेते म्हणतायत की भाजप हा वाईट पक्ष आहे आणि नाही आमचेच पक्ष म्हणतात अशातला भाग नाहीये राजसाहेबांनी पण अनेकदा त्यांच्या आम्ही फक्त दुखून टोचलोय ते न दुखता टोचले आ ते शब्दाचा मारा म्हणतात ना टिंबटिंब ते शाणे त्यामुळे राजसाहेबांनी पण काही गोष्टी मांडले महाराष्ट्राच्या हिताच्या मुंबईच्या मराठी हिताच्या त्यामुळे आम्ही आशादायी आहोत जसं संदीपने सांगितलं की आम्ही जरी प्रवक्ते नेते असलो तरी अंतिम निर्णय दोन्ही भाऊ आणि दोन्ही पक्ष घेतील असं पहिला प्रस्ताव आला पाहिजे मुळात मी सांगितलं तसं दोन हजार चौदाला आम्ही प्रस्ताव दिला होता दोन हजार सतराला आम्ही प्रस्ताव दिलेला त्यावेळेला त्या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही त्यामुळे आता दोन हजार पंचवीसला आमच्याकडनं प्रस्ताव जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्यांनी प्रस्ताव द्यावा त्याच्यावर योग्य तो निर्णय राहायचा